जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण तिळाची पोळी गूळ घालून कशा प्रकारे करायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर इकडे मी दीड वाटी तीळ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तीळ छान तडतड होईपर्यंत ख खमंग असे भाजले आहेत आणि थंड झाल्यानंतर गूळ घालून दोन बॅचमध्ये ते वाटून घ्यायचं आणि मग हे सारण तयार झालेलं आहे तिळाचं. आणि पीठ पण मी मळून ठेवलेलं आहे. पिठामध्ये थोडंसं कडकडीत मोहन टाकून छान पीठ मळून घेतलेलं आहे गव्हाचं. आणि आता आपण तिळाच्या पोळ्या करायला घेणार आहोत. तर अशा प्रकारे थोडासा छोटासा उंडा घ्यायचा. नेहमीच्या पोळ्या असतात त्याच्यापेक्षा ह्या थोड्या छोट्याच करायच्या आणि अशी वाटी बनवून त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तिळाचं सारण घातलेलं आहे आणि अंगठ्याने छान दाबून व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. अजून त्याच्यात अर्धा चमचा सारण बसलं आहे. तर अशा प्रकारे भरपूर सारण भरायचं, त्यामुळे सगळीकडे सारण पसरलं जातं. आणि या पिठामध्ये थोडंसं कडकडीत मोहन घातल्यामुळे काय होतं, ह्या खुसखुशीत होतात पोळ्या आणि अगदी दहा दिवस टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत आणि खाताने पण एकदम खुसखुशीत लागतात आणि छान टम्म फुगतात. तर अशा प्रकारे ह्या अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि तीळ हे शरीराला उष्णता देणारे आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने तिळाचा आपण आहारामध्ये वापर केलाच पाहिजे, त्यामुळे आरोग्याला याचा भरपूर लाभ होतो. तर अशा प्रकारे पोळी प मध्येच पहिली लाटायची, म्हणजे सारण शेवटपर्यंत कडेपर्यंत जातं. कधीही पोळी, पुरणाची पोळी किंवा सारणाची पोळी लाटताना मध्ये पहिली लाटायची, त्यामुळे सारण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. तर आता पोळी भाजायला टाकलेली आहे. आता दुसरा उंडा आपण दुसऱ्या पद्धतीने करणार आहोत. तर अशा प्रकारे ही पोळी भाजली जात आहे. मीडियम गॅस ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आता आपण दुसरी पण पोळी लाटून घेऊया. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने याच्यामध्ये सारण भरूया, म्हणजे काय होईल की दोन्ही आपल्याला पद्धतीने कशा प्रकारे पोळ्या होतात ते पाहूया. तर अशी थोडीशी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्यावरती हे दोन ते तीन चमचे सारण ठेवायचं आणि मस्त असं आपण चहूबाजूने पुरचुंडी करून अशा प्रकारे व्यवस्थित भरून घ्यायचं, म्हणजे पोळी फुटली जात नाही. तर आता तूप लावून छान खरपूस भाजायची पोळी. आणि ही पोळी तुम्ही तुपाबरोबर खा किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खूप छान लागते. सकाळच्या ब्रेकफास्टला पण अतिउत्तम. आणि हे तीळ आणि गुळाचं प्रमाण अगदी योग्य आहे, जास्त गोड पण होत नाहीत, अगदी मीडियम गोडीला होतात आणि खूप छान होतात. आठ दहा दिवस अगदी नक्की टिकतात ह्या पोळ्या. तुम्ही प्रवासाला जाताना पण अशा पद्धतीने पोळ्या करून घेऊन जाऊ शकता. प्रवासामध्ये तुम्ही आरामात याचा उपभोग घेऊ शकता. तर आता आपण दुसरी पण पोळी लाटून घेऊया. छान खरपूस भाजून झाली ती, दुसरी पण लाटून झाली आहे, तव्यावरती टाकली आहे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्ही करून पहा. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचं सेवन हे झालंच पाहिजे. हाडांच्या मजबूतीसाठी तीळ हे फारच उपयोगी आहेत. तर छान दोन्ही बाजूने खरपूस पोळी भाजायची आणि ह्या पोळ्या ना गरमागरम पण खूप छान लागतात. मग छान फुगली आहे टम्म आणि सारण पण अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित पोहोचलेलं आहे कडेपर्यंत. तशा प्रकारे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची. तर मैत्रिणींनो असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. तर आता बघा झालेले आहेत, सुंदर मस्त खरपूस भाजलेले आहेत दोन्ही बाजूनी. आणि ह्या तुपाबरोबर खाल्ल्या तरी चालते, चटणीबरोबर खा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.